माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शुभ सर्वांना शुभ सकाळ. बघा, आता माझ्या आईचा आज वर श्राद्ध आहे ना. बघा, माझ्या सगळ्या बहिणी बहिणी सगळ्या आणि सातवणकर इकडे एक चुलीचा स्वयंपाक. बघा, सगळे स्वयंपाक करतात ते. बघा, हॅलो. हे ना आमचा स्वयंपाक झाला सगळा. एक असे धावपळ करतात सगळ्या. आमच्या पहिल्यापासून चुलीवर स्वयंपाक करतात. बघा. ए राणी किती बडबड करते बघा राणी आणि सुमा किती मावशी. हे बघा, या सगळ्या बसल्या.
आशा काकून तेच राहिलं ना.
गप ग, येऊ दे ना. काय म्हणते तू?
ज्योती काकू राहिल्या.
हे बघा. ताई, इकडे कर ना दोन. आणि आम्ही माहिती का, आम्ही पंढरपूरला गेलो ना, मी तुम्हाला सांगते, आम्ही 2 दिवस पंढरीची वारी केली आणि पुन्हा घरी आलो आम्ही. खरं आम्हाला खूप थकलं.
नका ना सांगू असं.
नाथ महाराजाकडे आला आम्ही आता त्या भेटायला. आणि बघा, माझ्या आईचं वर श्राद्ध आहे ना, त्याच्यावर आम्ही सगळ्या जमलो इथे. बघा, राणी उठून गेली. सगळं.